या गुढीपाडवा व नववर्षाची करा सुरुवात पलूस शहरातील विश्वासाचं नवं नाव चांगभलं ज्वेलर्स सोबत. तुमच्या सौंदर्याला द्या सोन्याची झळाळी पलूसच्या चांगभलं ज्वेलर्स सोबत. चोख सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन, आकर्षक सुवर्ण अलंकार योग्य दरात मिळवण्याचे एकमेव ठिकाण चांगभलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस. प्रोप्रायटर राहुल मोरे.
दुधोंडी कुस्ती मैदानात पैलवान अभिजित देवकरची बाळू अपराधवर मात, एक लाखांचे बक्षीस व कृष्णाकाठ केसरी किताब पटकवला. पलूस तालुक्यातील दुधोंड येथील शिवभवानी उत्सवानिमित्त घेण्यात आलेल्या कुस्ती मैदानात कृष्णाकाठ उद्योग समूह यांच्या वतीने लावण्यात आलेल्या प्रथम क्रमांकाच्या कुस्तीत पैलवान अभिजित देवकर बेनापूर याने पैलवान बाळू अपराध सांगली याच्यावर गदालोट डावावर मात करून एक लाख रुपयाचे बक्षीस व कृष्णाकाठ केसरी दोन हजार तेवीसचा किताब पटकावला. तसेच द्वितीय क्रमांकाच्या कुस्तीत वसंत यशवंत उद्योग समूहाच्या वतीने लावण्यात आलेल्या कुस्तीत पैलवान ओंकार मदने कुंडल तालीम याने घुटना डावावर सिद्धू धायगुडेवर मात करीत पंचाहत्तर हजार रुपयांचे बक्षीस पटकावले. तृतीय क्रमांकाच्या कुस्तीत पैलवान अनिकेत गावडे दुधोंडी याने पैलवान प्रताप ठाकूर हांडे पाटील तालीम सांगली याच्या याच्यावर गुणावर मात करीत पन्नास हजार रुपयांचे बक्षीस पटकावले. चौथ्या क्रमांकाची कुस्ती प्रदीप ठाकूर याने पैलवान अण्णा यमगर याच्यावर मात करून रोख पस्तीस हजार रुपये जिंकले. पाचव्या क्रमांकाची कुस्तीत सत्यजित पाटील याने सुनील करवते याच्यावर विजय मिळवून रोख पंचवीस हजार रुपये बक्षीस जिंकले. सहाव्या क्रमांकाच्या कुस्तीत विनय चन्ने याने सुरेश रुपये याच्यावर विजय मिळवून रोख वीस हजार रुपये बक्षीस जिंकले. सातव्या क्रमांकाच्या कुस्तीत साहिल नलवडे याने राम अलदर याच्यावर विजय मिळवून रोख पंधरा हजार रुपये बक्षीस जिंकले. नितीन सपकाळे याने वैद्यनाथ साळुंखेवर मात केली. त्याचबरोबर विनायक तांदळे, विराज होनमाने, आदित्य नलवडे, रोहित चव्हाण, किरण शिवाय, अजिंक्य पाटील यांनी आकर्षक कुस्ती केली. एक ते सात क्रमांकास चषक देण्यात आला. मैदानात जवळपास शंभर चटकदार कुस्त्या झाल्या. यावर्षी मैदानामध्ये पैलवान तसेच कुस्ती शौकीनांची लक्षणीय गर्दी पाहायला मिळाली. मैदानास कृष्णा उद्योग समूहाचे अध्यक्ष जे के जाधव, किर्लोस्कर कामगार युनियनचे अध्यक्ष शिवाजीराव मगर पाटील तसेच शिवभवानी यात्रा कमिटीचे पदाधिकारी व कुस्ती शौकीन उपस्थित होते.
कुस्ती कोण खेळल्या, आम्हीच का खेळायची? रामकृष्ण मठाचं पुस्तक वाचा, अगदी उघड बोलतो मी, उघड. स्वामी विवेकानंदाने कुस्ती खेळावी लागली. कुस्ती स्वामी विवेकानंदांचं चरित्र वाचा, स्वतः म्हणतात ते मध्य प्रदेशला मी एका तालमीत होतो. असा खेळा काही झालेला नाही, अजून गुडघं टेकलेला नाही. वाजे तर काय करणार. अनेक गदा आजूबाजूला आहे, नदीच्या पलीकड खेळ लागतं थोड्या अंतरावर. हो.